नमस्कार मंडळी, bailgadasharyat नाथ घाटाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच काही वेळापूर्वी एक मोठा असं मैदानाची घोषणा मित्रांनो झालेली आहे आणि त्याचे बॅनर पडलेले आहेत. ते म्हणजे आदत हिंदकेसरी मैदान, रोख रकमेचे सर्वात मोठे मैदान, महाराष्ट्रातील सर्वात मोठे एक आदत एक बैल मैदान, मौजे जाधववाडी, तालुका फलटण या ठिकाणी मित्रांनो हे भव्य आणि दिव्य ओपन एक आदत एक बैल मैदान अकरा ऑक्टोबर रोजी होणार आहे आणि हे सर्वात मोठे रोख रकमेचे मैदान मित्रांनो आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस दोन लाख एकसष्ट हजार रुपये असं भव्य आणि दिव्य बक्षीस मित्रांनो या मैदानामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. द्वितीय क्रमांकाला दोन लाख रुपये, तिसऱ्या क्रमांकाला एक लाख पन्नास हजार रुपये, चौथ्या क्रमांकाला एक लाख रुपये, पाचव्या क्रमांकाला पंच्याहत्तर हजार, सहाव्या क्रमांकाला एकावन्न हजार आणि सातव्या क्रमांकाला पंचवीस हजार असं भव्य आणि दिव्य स्वरूपाचं बक्षीस मित्रांनो या मैदानामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. हे असं एक आदत एक बैल मैदान मित्रांनो चौधरवाडी जाधववाडी फलटण या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. मित्रांनो, आता हे मैदान एक आदत एक बैल असल्यामुळे ज्या बैल मालकांचा आदत खोंड असेल, जो चांगला पळत असेल, त्यांना मित्रांनो आत्तापासूनच भरपूर कॉल यायला सुरुवात झालेली असेल, कारण हे भव्य असं एक आदत एक बैल मैदान मित्रांनो आत्ता थोड्या वेळापूर्वीच जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आदतला शोधण्याचा सगळ्यांचाच मित्रांनो प्रयत्न चालू असणार आहे. टॉपचा आदत आपल्या पायऱ्यामध्ये पळावा अशी प्रत्येक बैलगाडी मालकाची आत्ता इच्छा असणार आहे. त्याच्यामुळे आदतच्या शोधात प्रत्येकजण असणार आहे. मित्रांनो, एक आदत एक बैल ऐवजी दुसरा बैल जरी मित्रांनो हे मैदान ठेवण्यात आलं असतं तर अतिशय सुंदर अशी लढती आपल्याला पाहायला मिळाली असत्या. कारण आपल्याला माहीत आहे आत्ताच्या चालू सीझनमधील काही टॉपचे चांगले नंदी मित्रांनो दुसरा झालेले आहेत आणि दुसामध्ये अतिशय सुंदर असे नंदी मित्रांनो पाहायला मिळतात आणि सुंदर असं मैदान देखील मित्रांनो भरलं असतं आणि चुरशीच्या लढती देखील पाहायला मिळाल्या असत्या. बऱ्याच ठिकाणी असं बऱ्याच जणांना आदत मिळेल याची बर आता शंका मित्रांनो असते, आदत मिळेल असंच नाही. त्यामुळे दुसरा मैदान जर असतं तर अतिशय सुंदर अजून चांगल्या रीतीनं हे मैदान मित्रांनो पाहायला मिळालं असतं. तर पाहूया. आणि या मैदानामध्ये मित्रांनो अजून एक दोन प्रमुख आकर्षण म्हणून नवनीत राणा आणि कंगना राणावत यांचं देखील नाव आपल्याला ऐकायला मिळालं आहे की प्रमुख आकर्षण म्हणून या या मैदानामध्ये उपस्थित राहणार आहेत. आणि या मैदानाचं मित्रांनो रुस्तम हिंदकेसरी व नवम हिंदकेसरी बकासूरचं नियोजनही देखील मित्रांनो झालेलं आहे आणि बकासूर मित्रांनो या अकरा ऑक्टोबरच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. असं मित्रांनो भव्य असं रोख रकमेचं मित्रांनो हे मैदान असणार आहे. त्याच्यामुळे सर्वच बैलगाडी मालक आणि चालक अतिशय ताकदीनिशी मित्रांनो या मैदानामध्ये उतरणार. गटापासूनच टॉपच्या लढती या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळणार, यात काही शंकाच नाही. कारण रोख रक्कम दोन लाख एकसष्ट हजार रुपये हे मित्रांनो छोटी रक्कम नाही आहे. त्याच्यामुळे अतिशय अटीतटीच्या लढती या मैदानामध्ये मैदान आत्तापासूनच सगळ्यांचं नियोजन देखील मित्रांनो चालू झालेलं असणार आहे या मैदानासाठी.
ते पाहूया आता मित्रांनो कशा पद्धतीचं नियोजन आयोजन या मैदानाचं होतं आणि कशा पद्धतीचं मैदान हे मित्रांनो पार पडतं आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.